अरे तो म्हणतो मला आदर देण्याची काही गरज नाही, अशा व्यक्तीला आदर देण्याची काही गरज नाही. तो म्हणतो आम्हाला नाही म्हणालाय, तो आम्हाला म्हणालाय. म्हणजे नथुराम गोडसे सारखे हजारो लोक तयार करण्याचा विचार ते करतायत. जर आपल्या तालुक्याला ज्यांनी विकासामध्ये महाराष्ट्रामध्ये एक मॉडेल ज्यांनी तयार केलं विकासाचं, मी काय म्हणायचे, साहेब हे एम एस धोनी आहे, शांत आहे, संयमी आहे, पण फील्ड वरती उतरल्यानंतर समोरच्याला घाम फोडल्याशिवाय राहत नाही, असे साहेब आहेत. धर्माला हातात घेऊन सोपं राजकारण करणारे आपण खूप बघितले, पण साहेब त्यातले नाही. आपण हक्काने अभिमानाने सांगतो आपण हिंदू आहोत, पण आपण दुसऱ्यांचा द्वेष करत नाही, आपण दुसऱ्या धर्माला नावं ठेवत नाही. सर्वांनी एकत्रित राहिलं पाहिजे, एक सूर राहिलं पाहिजे, एक साथ राहिलं पाहिजे, हे आपल्याला आपल्या संतांनी शिकवण दिलेली आहे. अरे हा भगवा जो आज इथं फडकतोय ना, हा भगवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा भगवा आहे. हा भगवा छत्रपती संभाजी महाराजांनी ज्या स्वराज्यासाठी त्याग केला त्याचा रंग आहे. हा भगवा आपल्या राजर्षी शाहू महाराजांनी जे काही आपल्यासाठी केलं त्यांचा आहे. हा पूर्ण संगमनेर तालुका तुमच्या समोर ढाल म्हणून उभा राहील, ढाल म्हणून. तुमची गरज आहे या तालुक्याला, तुमची गरज आहे आमच्या सर्वांना, कारण तुम्ही आम्हाला कधी कायम कायम वडिलांसारखं वागवलेलं आहे. कोणी असू तिथे कधीही द्वेष पसरवला नाही. अरे विरोधक सुद्धा जपून बोलतात, विरोधक सुद्धा राजकारणाच्या वेळेस राजकारण असतं, पण त्याच्यानंतर कधीच आणि त्यांच्या उद्घाटनांनाही साहेबच असतात. राव तुम्ही असं काय करता तुम्ही? त्याच्यामुळं लक्षात घ्या या संगमनेरची संस्कृती काय आणि संगमनेर जपायचं आपल्याला आहे. आणि मला एक सांगायचंय, त्या मुलाने काही वाईट बोललं होतं का? निलेश गायकवाड काय म्हणाला? तो म्हणाला की महाराज तुम्ही अभंगावर बोला, एवढ्या ह्याच्यावरती खोट्या केसेस.
आता सहन करणार नाही आणि आपल्या सगळ्यांना दाखवून द्यावा लागणार आहे की हा संगमनेर तुम्ही किती तोडायचा प्रयत्न करा तो तुटणार नाही. हा संगमनेर अतिशय भक्कम आहे. आपण फक्त विकास कामं, गावाचा विकास आपल्या सर्वांसाठी आपण काम करत असतो, बाकी काही नाही. सोपं राजकारण ठरलं तर कधीही करू शकतो, त्यात काही वाद नाही. अरे असा हिंदू मोर्चा त्यांनी पण बघितला असेल की हा? कधीच नाही. हा असली हिंदूंचा मोर्चा आहे जे बाकीच्यांचा द्वेष करत नाही, जे फक्त भगवा घालून त्याच्या मागे खाली लपत नाही. हा असली हिंदूंचा मोर्चा आज आहे, जे सगळ्या धर्मांना सगळ्या जातींना सामावून घेतात, तो खरा हिंदू, हे लक्षात घ्या. एक अजून एक गोष्ट मला माहिती आहे, माझं खूप लांबलंय भाषण, पण एक गोष्ट मला अजून सांगायची आहे. सध्या त्यांचे लोक असे फिरतात, युट्यूब स्वतःचे चालू करतात, चार लोक येतात, त्यांचेच विरोधकांना एकत्र करतात आणि म्हणतात तुमच्या इथं काय घडलं, मग ते काहीतरी खोटं नाटं सांगणार. बरं, थोरात साहेबांनी तुम्हाला तुमचा धर्म कायम दाबवला आहे का? कायम त्यांना दाबवला आहे का? तो खाली मान घालून हो म्हणतो. आता खोटं बोलायचं असेल तर तोंडवरती करून बोलावं, खाली मान घालून हो म्हणतो. अरे आपण तर खरं बोलतोय ना, डोळ्यात डोळे घालून, चेहऱ्यात नजरेत नजरे घालून म्हणा, खरं बोला, आता खरं बोला आणि नजरेत नजर घालून सांगा की साहेबांनी आपल्याला कधी थांबवलं नाही. आम्ही सर्व, आमचे सर्व धर्म आम्ही एकत्रित एकजूट राहतो, आपला आपला धर्म चांगल्या पद्धतीने पाळतो. तो खरा हिंदू आहे, तो खरा आहे जो सगळ्यांना बरोबर घेऊन चालतो, सगळ्यांचा कल्याणाचा विचार करतो, सगळ्या मुला बाळांचा विचार करतो, दूरदृष्टी ठेवून पुढचा विचार करतो, त्याच्या पाठीमागे आपल्याला राहायचंय. तुम्ही सर्वजण आज आलात.